सरक तू छोडा. हा जो या भडव्या नित्या राण्याचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय, खाली मुंडी वर पाय. हो हो हो.
सोलापुरातील संघर्ष सामाजिक संस्थेच्या वतीने भाजपा आमदार नितेश राणे यांचा पुतळा दहन करण्यात आला. श्रीरामपूर येथील भाषणानंतर नितेश राणेवर राज्यभरातून संताप व्यक्त केला जात आहे. एका विशिष्ट समाजाबद्दल वादग्रस्त विधान केल्याने नितेश राणेचा विरोध केला जात आहे. मंगळवारी दुपारी अतिशय गोपनीयरित्या संघर्ष सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सात रस्ता येथील नितेश राणेचा पुतळा दहन केला. नितेश राणेचा धिक्कार असो अशा घोषणा देण्यात आल्या. राणे हे नेहमी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करत आहेत. आगामी काळात नितेश राणे सोलापुरात आले तर गटारीच्या पाण्याने आंघोळ घालणार असा इशारा यावेळी संघर्ष सामाजिक संस्थेच्या वतीने देण्यात आला.
इधर अलग शॉट तू इधर आ.
हे नितेश राण्याच्या बहिणीला.
नितेश राणे हर वक्त मुस्लिम समाज और पुलिस प्रशासन को अपमान करता है. इसके निषेध में हमने उसका पुतला जलाया है सात रस्ते चौक में.
सात रस्त्यावर जलाय आज जल्दी.
बोलो.
ये नितेश राणे, ये हरामखोर चिंदी चोर, हर वक्त एक समाज को टारगेट कर कर खाली भड़काऊ भाषण और पुलिस प्रशासन को है ना टारगेट करते हुए ये इसका काम कर रहा है. इसका जाहिर निषेध बोलकर हमने इसका पुतला जलाया है. अगर आने वाले आने वाले दिनों में अगर इन सोलापुर के पुण्य नगरी पर पाँव रखेगा तो गटर के पानी से इसका स्वागत किया जाएगा संघर्ष सामाजिक संस्था की तरफ से.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.